डोंगरगण येथे गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या अमृतमहोत्सवी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह होतोय. यात संत तुकाराम महाराज यांचे वंशज कान्होबा महाराज देहूकर यांचं कीर्तन झालं.
दैवी संपत्तीला लक्ष्मी म्हटलेलं आहे, मोक्षाला संपत्ती म्हटलेलं आहे आणि नामाला संपत्ती म्हटले आहे. संत ज्ञानानं, मोक्षानं, दैवी संपत्तीनं आणि नामानं संपन्न असतात, म्हणून श्री विठाला विठाला. हा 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 ज्ञान, संत ज्ञानानं संपन्न आहेत महाराज. तुम्हा आम्हाला ज्ञान मिळवावं लागतं, ज्ञानाची उपासना करायची, ज्ञान मिळवावं लागतं. आपण ज्ञानाचे उपासक आहोत, ज्ञान आपलं उपास्य आहे. संतांच्या बाबतीत उलट आहे महाराज. संतांची उपासना ज्ञान करतं, ज्ञानाचे उपास्य संत आहेत. ज्ञानानं संताची उपासना करावी, एवढे संपन्न आहेत संत आणि ज्ञान. सं ज्ञान संताला सोडून नाहीच, गुरु तेथे ज्ञान. ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान, अतिलय ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे को. येर माणूस पण भाम लौकिक भाव, आत्मज्ञाने चोखडी संतही माझी रुपडी. ज्ञानानं संपन्न. हे ज्ञान म्हणजे ब्रह्मज्ञान. सोपं आहे का ते? ब्रह्मज्ञानाचा अधिकारी कोणी असता तर तो अधिकारी दुर्लभ आहे असं सांगून कष्टी झाली नसते ऋषीमुनी. ब्रह्मज्ञान जरी कळे उठा उठी, तरी का हिंपुटी वेदशास्त्र. जे ब्रह्मज्ञान जगाकरता दुर्लभ आहे, हा ऐका, जगाकरता दुर्लभ आहे, पण ते ज्ञान संतांपुढं हात जोडून उभा आहे. ब्रह्मज्ञानदारी येते का कुलती, अव्हेरिले संते विष्णुदासा. काय अधिकार आहे महाराज.
त्यांनी गुरुवर्य जंगले शास्त्री महाराज यांच्या समर्पित जीवनाचा आदर्श घेण्याचं आवाहन केलं. कीर्तनानंतर गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांचे ऐंद्रिय योगपूजन, आयुष्य मंत्र, औक्षण, पुष्पवृष्टी करण्यात आली. नाशिक, त्र्यंबकेश्वर, राक्षसभुवन, पैठण येथून आलेल्या पुरोहितांनी हा विधी केला. यावेळी हजारोंच्या संख्येनं भाविक उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.